मित्रांनो, हा नंदी दिसतोय आपल्याला महारुगडेवाडी करांचा महीब्या आणि बरेच दिवस झाले गुलाल नव्हता, एक वर्षातून आज गुलाल भेटलाय. आज भरपूर आनंद आहे. आत्ता जवळजवळ किती वाजता जेवला तुम्ही ही सांगा पहिल्यांदा.
आता 5 साडेपाच वाजले असतील 6 तेव्हा जेवले.
हा.
घरचा साथ पळवायचा होता आमचा, ते घरचा साथ पळवला संजय माने. कारकीर बी आमचा, माझ्या बी आमचाच आहे.
हम्म.
ती दोन्ही बैल पळले आमचं की ही होती घरचा बैल पळवायची, पळाले, आज समाधान झालं.
आता एवढा वेळ जेवायला लावायचं कारण का आता काय काय होतं, गट पास झाला की लगेच लोक जेवण करतात आणि तयारीत असतात. तुम्ही सेमी पास झाल्यानंतर जेवलेला आहे.
आम्हाला अपेक्षा होती गाडी बसणार आहे आमची, मग नंतर जेवायचं आमच्या डोक्यात होतं.
हा. हम्म.
आम्ही गट पास केल्याशिवाय जेवतच नाही.
हम्म.
सेमी पास केल्यावर आम्ही आज जेवलो का तर आमची एक अपेक्षा होती सेमी पास व्हायची, घरचा साज एक अड्ड्यात आज बसावा.
हम्म. म्हणजे हम्म.
आमचा पायरा झालेला मोडला, बैलवाला आलाच नाही, नाव घ्यायला नको.
हम्म.
पण आम्ही एका बैलाचा पायरा केलेला मेहण्याचा एका असल्याच्या खोंडाचा, तो खोंड बसून ठेवला आणि नंतर मायब्यान कारगीर हाणूया म्हटले, कारगीर खाली नेलेला परत आणला रिटर्न आम्ही. म्हणलं घरची गाडी आज पळवायची, काय होईल ते होईल. गट पास केला की आम्हाला हे वाटलं गाडी बसणार आता फायनल.
म्हणजे आज तुम्ही जेवायचं थांबलेला म्हणजे माहितच होता की आज फायनलचा गुलाल घेऊन घरी जाणार.
घेणार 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 आज फायनल आज ही मनातल्या मनात आमच्या रुसू होती, नंतर जेवलो आम्ही.
हा.
आता कितवाय बसू द्या पण गुलाल हे पाहिजे आम्हाला, बाकीचं काय नाही.
मित्रांनो बघा, घरचा साज पळवला आणि आज त्यांना गॅरंटी होती की 100% आज गुलाल होणार आहे.
काय मेहुणे बिहुणे सगळं ते असल्याचं आहे, ती ही आहे सगळे मेहुणं पण आहे, सगळे सगळीच आहेत.
हम्म.
हे मेहुणा आहे सगळं, ती एक मेहुणा आहे, सगळी होती.
हम्म. आता जुन्या काळात पहिली घरचा साज पळवायची ती आणि गुलाल करायची ती. आज किती दिवसातून हा प्रयोग केला घरचा साज आणि आज गुलाल?
वर्ष झालं मी म्हणते घरची बैल पळा, घरची काय ऐकत झाली बाकीची, पण नशीब ते बैल आला नाही, आम्हाला पायरा झाला नाही, आमचा बैल मागं नेलेला परत मी आणायला लावला आणि मग आम्ही नियोजन केलं.
हम्म. मग आज ज्यावेळेस सेमी पास झाला त्यावेळेस ही सगळी टीम आहे, तुम्ही आहे मालक,
ही घरची सगळी टीम आहे.
काय डोक्यात काय चाललेलं?
आम्हाला गुलाल हे घ्यायचाच डोक्यात होतं म्हणलं, पण शिमी पाळायल्याशिवाय फायनल पाळायला, शिमी पाळायल्याशिवाय आपण म्हणलं जेवायचं नाही फायनल वस्तू शिमीचं म्हणजे आता भुका लागली म्हणजे जेवा मग सगळ्यांनी.
हा. हा.
माझा काय रायवानच आहे, माझं काय नाही आमच्या दोघांचं, त्यामुळे काय नाही.
घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या फायनल राहिल्या?
घरचेच काय मुंबईत फोन येते, सगळ्याचा आनंद सगळ्याला झालाय आता.
हा.
दाजी तुमचा आज ही झालं म्हणल्याला बरं म्हणलं ठीक आहे.
हा. मित्रांनो बघा, जुन्या जाणती लोक ज्यावेळेस नियोजन करते त्यांनी गाडी पळवतेत ना त्यावेळेस 100% गुलाल होतो आणि आज घरचा साज पळवला आणि गुलालात राहिलेला आहे. आता कारगिल तर गुलालात राहतोय, पण आज ह्याला पण एक वर्षात यश भेटलं.
हो हो हो, येस भेटला आम्हाला एक वर्षात मायब्याला.
हम्म.
तेच की आमची पहिली बैल पळत होती काजळ म्हणून शिंग मोठं एक बैल तो ओढवली किशोर वाट्यावर नांदा लई गाडी पळायची आमची पहिली, ती बी गाडी आमची भरपूर होती.
हम्म. हम्म.
परत आम्ही घरची पळवायला लागलो, परत ते हळूहळू आमचं चुलतो आम्ही बंद केलं, परत चालू केलं, असं झालं.
हम्म. आता ह्याचं काय वैशिष्ट्य जाणवते पळायचं असेल किंवा कुठल्या खांदी पळत?
ह्यो बैल दुई खांदी बाहेरचा आहे बेताड, बाहेर वासरू एखादा जाणार असेल तर आत ओढून आणतो बैल.
हम्म. हम्म.
असं बैल आहे.
हम्म.
बारकी वासरं गळ्यात घेऊन पडतो होतो.
हम्म.
ह्याचं काय नाही, कडन तू एखादी ठाम आहे बैल.
हम्म.
त्यामुळे बैल
एवढ्या दिवस का हो पायरा होत नव्हता आणि गुलाल भेटत नव्हता?
बैल होत होतं, पण आम्ही कारकीर्द नेट ठेवलेलं, ह्या बैलावर लय नेट ठेवलंच नाही. तो लय बोलते म्हणजे त्याच्याच लक्ष आमच्या घरात जरा सगळ्यांचं. अजून चार आहेत घरात, ते काय तिकडे दोन आहेत.
हम्म.
त्यामुळे आम्ही याच्यावर नेट ठेवलं त्याच्यावर.
हम्म.
पण मी किकून किकून म्हणजे हे बैल बाहेर काढूया आता, ते बैल बाहेर काढले आम्ही सगळीच असं.
मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं की आमची पाहुणे पण येतात. आता ज्या ज्या वेळेस तुम्ही आलाय मैदानात त्या त्यावेळेस गुलाल 100% आहे.
हे काय बैलाचे आज पायरा आमच्या बंधुराजाच्या बैलावर झालेला वासरावर तो माहिब्या पाहणार होता.
हा.
ते आप्पांचा फोन आला, कारगिलचा पायरा कॅन्सल झालाय.
हम्म.
ते मीच म्हणलं आप्पासनी की काय नाही, आपण आज आमचा राहू द्या बांधून, घरची गाडी आपण हाणू.
हम्म. हम्म.
गाडी चांगली पाहिली घाटाला पण, सेमीला पण चांगली पाहिली, राहिली गाडी.
ज्यावेळेस असे सगळी टीम खुश होत असते ना त्यावेळेस वेगळाच माहोल असतो आणि वेगळंच एक वातावरण असतं.
ह्यात मेन सहकार्य म्हणजे आमचे अक्षय माने चरेगावचे, ते दाजीच आहे ते.
हा. हा.
ते हे पुन्हा सासुरवीचे ते पाहुणेच आहे ती, यांचं योगदान भरपूर आहे या दोन्ही महिला मागं दोघांचं पण.
हे आला आला आला
ते दाजी आहेत वडोलीचे,
आला आला ते बाबा.
हम्म.
त्यांचं पण योगदान भरपूर आहे. आनंद हा प्रत्येकालाच होतो,
राव का
हम्म.
हार जीत ही काय प्रत्येकालाच आहे.
हम्म.
ये ते
आता तुमचंही सहकार्य त्यांनी सांगितलंय, सहकार्याचं आज यश मिळालं.
ते ते नाही बैल
बरोबर आहे की आम्ही कायम त्या बैलासाठी आपण कधी पण कुठल्या पण मैदानात जाऊ दे, आपण त्याच्याबरोबर असतो.
आणि आता
हा.
ते ते ते
हाय की, हाय थांबा, असू दे.
कारण माहित आहे की बाबा कधी ना कधी तरी यश त्याच्याकडनं भेटणारच आहे.
हा.
गुलाल का असणार पण गटाची तर अपेक्षा असतो.
ते हातावर नको, पोरं हात लावू नको, ते बैल.
हा. हम्म.
त्यामुळे त्यानं काय आज आमचं पारणं फेडलंय त्यानं.
हम्म.
ठीक बघा हे, खास माणूस माहिती
आज तुम्हाला खास नियोजन करणार आहे, कारण काय होतं नियोजन केलं आणि परफेक्ट आज झाले सगळं.
काय झालं, नियोजन होत नव्हतं. म्हणजे आता वासरू चर्चेत होतं कारगिल, कारगिलचा पायरा झाला होता पण कॅन्सल झाला.
हम्म.
आणि ह्या बैलाचा पायरा आम्ही पाहुण्यासनी खोंड म्हणजे त्यांच्या खोंडाबर बैल दिलेला. ह्यासनी म्हणलं आजचे दिवस थांबवा.
हम्म.
त्यांनी पण मोठं मन धावलं आणि ती थांबली आपल्यासाठी, म्हणजे नाराज झाली नाही. आणि ती त्यांनी होऊन गटाला ड्रायव्हरला म्हणजे बक्षीस दिले. म्हणजे त्यांनी लय मोठेपणा धावला, त्यामुळे आज बैल गुलालात राहिला. आणि त्याच्यामुळे आमचा कारगिल बी आज गुलालात राहिला. नाही तर तो इथं येऊन माघारी गेला होता बैल, आम्ही परत माघारी बोलावला. आणि खरं ह्याचं मालक आहेत म्हणजे संजय अप्पा माने मारवडवाडी, ती स्वतः म्हणत होती की आज नाही आपल्याला कारगिल पाहायचं, पण त्यासनी म्हणलं मी सांगतोय म्हणून बैल पाठवा, बैल ही सांभाळते ती. पण हेसनी आपण म्हणजे इतक्या दिवस बैल गुलालात म्हणजे पायराच होत नव्हता. मग आज तो कारगिल घेऊन तो गुलालात राहिला, लय मोठा आनंद आहे.
तुझं नाव सांग.
आता नियोजन कोण करते पायऱ्याचं माहिब्याचं?
नियोजन काय झालं, मी आत्ता आजारी होतो, त्यामुळे 2 महिने जरा लांबच होतो बैलांच्यापासून. आत्ता आज पहिलाच दिवस, 2 गाड्या आपल्या नियोजनात आज राहिल्या. सकाळी त्या दुश्मनची आपण मुलाखत घेतली, ती पण गाडी आज फायनलला राहिली आणि ही पण राहिली. आणि ही जवळचे सगळे पाहुण्याचा नातं आहे, म्हणजे नातं आहे जवळचं, पण ही लय जवळचं झालेलं आहे नातं. आणि आज ह्या बैलानं सगळे म्हणजे इसकाडलेलं सगळे एकत्र आणले.
बरोबर. मित्रांनो बघा, मुका प्राणी काय करू शकतो, तर जी एकत्रित आलेली ही टीम दिसते, त्यांनी सांगितले विस्कटलेली मंडळी सगळी एकत्र आणली. कोणी आणली तर ह्या नंदीनं आणली. आता वेचलेकर आहेत त्यांचे मेहुणे आणि आज गुलालातला नंदी आणि आज त्याला धरून उभं राहिला. आज काय वाटतं ज्यावेळेस आता तुम्ही अपयश बी भरपूर बघितलं, कारण तुम्ही बी बैल मालक आहात.
हो, अपयश भरपूर वेळा बघितले, पण कसं आहे आता यश याचे म्हणले आपलं वासरू बसवून ठेवलं, आपलंच वासरू होतं, वासराचं पहिलं मैदान होतं आपलं, वासरू बसवून ठेवलं. नाही म्हणलं आज घरचीच गाडी आणू, काय होईल ते होईल, असू द्या म्हणलं. बैल आता बैल इथं तसा आला मैदानात माघार निघाला बैल, पण त्यातनं परत आपण हे म्हणले आपली ही गाडी आणू घरची, चालते म्हणले हाणू. मग झालं नियोजन सगळं, वासरू बसवून ठेवलं, वासरू पाठवलं घरी. आता झालं.
मित्रांनो बघा, असं बैलगाडा मालक होणं काळाची गरज आहे, कारण असं बैलगाडा मालक असलं तर 100% यश भेटते. कारण काय होतं, आज त्यांचं वासरू त्यांनी बसवून ठेवलं, पण त्या माहिब्याचा आणि कारगिलचा पायरा झाला, एकत्र जोडी आली आणि आज गुलाल भेटला आणि यश भेटलं.
त्यांनी आज खूप मोठेपणा मनात धावला, त्यांच्यामुळे हे सगळे म्हणजे साध्य झाले. ते जर म्हणले असते माझ्या वासराबरोबर बैल हाणायचा तर आज आम्ही गुलाल राहिलो नसतो.
बरोबर.
आणि त्यांनी इतका मोठा मोठेपणा धावला की आता बैलगाडी क्षेत्रात अशी फार माणसं कमी आहेत. पाहुणे आहेत म्हणून नाही, पण त्यांनी मना म्हणजे इतका मोठेपणा धावला, एखादा बैलापाशी बी थांबला नसता माणूस, दुसरा कोण असता तर.
बरोबर.
पण त्यांनी स्वतःहून म्हणले बाबा असू द्या, त्यांची पावती मधनं असून त्यांनी दुसऱ्याला, आम्ही त्यांच्यासाठी बैल बघत होतो दुसरा, तरी त्यांनी ती पावती ऐकली, म्हणले नाही असू द्या, पण 100% पुढच्या मैदानात हे बैल त्यांच्या बैलाशिवाय दुसऱ्या गायात नाही बैल पाळणार, त्यांच्या आधी बैल पाळणार आणि मगच बैल दुसरीकडे पळेल.
आता कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा द्यायचा? आता पैरे भेटतील मुलाखत झाल्यावर, कारण गुलालातला बैल म्हणले की पैरे भेटते.
अक्षय माने, शामराव माने, शामराव
बैलाचं नियोजन इथनं पुढे मीच करणार, कारण की इथनं पुढे कारगिलला बी इतका बैल पळून त्या बैलाला बी मोठे पैर होताना लय त्रास होते. आणि ते सगळ्यांनी आत्ता म्हणजे 2 महिन्यात सगळ्यांना ही कळलंय म्हणजे किती त्रास होतोय काय होतोय. पण इथून पुढे बैल ही चर्चेत राहतील, कारण की आम्ही कोणाकुंड वायदी घेत नाही. जरी माहिब्या जरी दिला तरी आम्ही वायदी बिदी कोणाकुंड घेत नाही, आम्ही एखाद्याला देतो पण आम्ही वायदी कोणाकुंड घेतलेली नाही आज ताग्यात. आणि आमच्यावर बऱ्याच जणांनी असा आरोप केले वायदी घेतो, पण आम्हाला कुणी धरून दावायची की वायदी घेतली, आम्ही वायदी 1 रुपया हे कुणाची घेतलेली नाही. आणि इथनं पुढे आमची बैल बिना वायदीचीच पळणार आणि सगळ्यांच्या बरोबर पळणार.
पावती
आता तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव अक्षय माने, चरेगाव. माझा मोबाईल नंबर 7507794172.
आणि कशी पायऱ्याची अपेक्षा करताय?
पायऱ्याची काय, आम्हाला मायब्याला दुई खांदी आतनं वासरू असलं, बैल असला तरी चालतो. कारगिलला आम्ही बाहेरचाच बैल घालतो, कारण की तो बैल बाहेरनं पळतो, पण आम्ही आतनं ठेवतो, कारण की आतनं आम्हाला माहिती आहे, आमच्या बैल आतनं असला तरी आम्ही काही बी घडवू शकतो.
निकालावर काय पलीकडे
आणि अगदी 10 नंबर तासावर जरी असलं तरी आम्ही सीमित लागणार आमचा बैल आतनं असला तरी.
निकाला असेल.
फक्त बाहेरचा बैल आम्हाला लागला की आज आम्ही त्या हिशोबातच गाडी आणली होती, कारण की ह्यो बैल आमचा दोन्ही खांदी बाहेरचा आहे.
हॅलो.
त्यामुळे पण नशिबानं आम्हाला आज दोन्ही पण फेर मध्ये झाले. आता फायनल आमचं नशीब.
नाही तर मला का चालले.
पण काय अडचण नाही, कुठेही आली तरी आमचा बैल दोन्ही खांदी बाहेरनं डाम आहे.
हो, माहिती माहिती.
आणि कारगिल काय आतनं पळतोच. आणि कारगिल इतका टॉपला जाऊन पण आम्हाला मोठी बैल पैराला त्रास होती, म्हणून आज आम्ही पायरा कॅन्सल झाला तरी म्हणलं आज गाडी 100% घरची पळवायची आणि काहीतरी घडणार.
तुमचं नाव सांगितलं. नाव सांगा.
आणि त्याचबरोबर त्यांच्यात म्हणजे मारगडवाडीतला तो दुश्मन सकाळी मग ही घेतलेले, तो पण बैल आज विका ड्रायव्हरच्या बजरंगभर राहिला आदतमध्ये. दोन्ही एका गावची सगळी, सगळा साज म्हणजे एका जागी जुळून आला का आज खूप मोठा आनंद आहे.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसं त्यांनी एक वर्ष संघर्ष केलेला आहे, आज त्यांना जसा गुलाल भेटलेला तसा कायम गुलाल भेटत राहील. धन्यवाद.